छान वाटते ना फ्लावर पॉट. तिकडे तर तुम्हाला नक्षत्र दिसणार. तिच्या रूममध्ये आहे, अभ्यास करते. आणि मी आले आता वरती आले चढून. आणि चला आता अजून वरती चाललेली आहे. तर काय आहे चालले लय दाखवत वरती. मी वरती चालले आता तिसऱ्या मजल्यावर. इथे आहे नीतीची रूम मुलग्याची. आणि आले वरती चढून. आले आले तुम्हाला इथे दिसतंय वॉश बेसिन आहे इकडे नीतीच्या रूममधला आणि आरसा लावलेला. आताच जेवण करून आले. इकडे त्याचं बाथरूम वगैरे आहे वरती. आणि हा पॅसेज आहे आणि समोर दिसतोय तो टेरेस आहे. आणि पॅसेजमधनं आता आले आले काय दिसणार तर इकडे आज आषाढी एकादशीची सुट्टी आणि सरांनी आज इथे ऑफिस मांडलं आहे नीतीच्या रूममध्ये. आणि ही आहे नीतीची रूम वरती. बघा ही इकडे नीतीची रूम आहे आणि हा इकडे टेरेस आणि आमचं सोलर दिसतंय. तर काय म्हणतायत बघा, आज ऑफिसमध्ये सर गेले नाही, पाऊस खूप होता पडत होता आणि उठलो नाही लवकर, आम्ही आवरलं नाही. मग म्हटले इथंच मी काय ते काम करत बसतो. झालं तुमचं काम?
हा, झालेलं आहे.
आणि आता जेवायला बोलवायला आले सरांना. मग म्हटलं चला, मला पण सारखं टेरेसवर येणं होत नाही की वरती यायचं म्हणजे अगदी तर वेळ काढून यायला लागते, खाली सगळं बंद करून. ही रूम आहे नीतीची. आणि इकडनं आपण हायवे मग हे मागचं सापळ्यांच्या रूमचं दिसतंय. हे आम्ही रूमला पुरा ह्या भिंती एवढी सगळी खिडकी ठेवलेली आहे आणि इथून सगळं दिसतंय तुम्हाला दाखवते. ही एक जाळीची खिडकी बसवलेली आहे, मच्छर वगैरे होऊ नये म्हणून. आणि हे मागे दिसतंय सापळे शोरूम आहे. एवढं मोठं जे दिसतंय हे सगळं शोरूम आहे मारुतीचं गाड्यांचं, म्हणजे सर्व्हिसिंग, विक्री, दुरुस्ती सगळंच. आणि त्यांनी आता ह्या मे महिन्यात सगळे सोलरचे पॉईंट बसवलेले आहेत वरती. आणि आज सुट्टी आहे त्यांना एकादशीची त्यांच्या आता ह्याला. हे इकडं आमचं पेरूचं झाड दिसतंय आणि आमचं मागची बाजू दिसते. तर ह्यांच्याच गाड्यांचा खरा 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 खूप आवाज येत असतोय आम्हाला असं खाली. आणि पाऊस चालूच आहे एकसारखा. ह्या बॉक्समध्ये इकडे सैनिक आहेत, किल्ल्याची सगळी सैनिक आणि किल्ला तयार केले, तयार केला आहे विकतचा तो. आणि दाद्याचा बेड इकडे. दाद्या बेडवर काय झोपत ना, फॅनची हवा लागत नाही म्हणून तो खालीच टाकतो गोदडी असं त्याचं. आणि ही त्याची पहिली बक्षिसं मिळालेली आहेत. नितीश पहिला कितवीला होता हो त्यावेळी बा मिळालेलं बक्षीस?
चौथी पाचवीला.
अजून एक होतं ते कुठे गेलं, राजाराम बापू ते हे बघा, हे पहिलं आहे, दिसते का, राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखाना लिमिटेड, राजाराम नगर. हे माझं माहेर आहे. आणि तिथं सुट्टीला आम्ही मे महिन्यात गेलो की तिथे शिबिर चालू असते त्यांचं मे महिन्यात. तर त्याच्यात तो गोळाफेकमध्ये पहिला आला आणि नंतर त्याच्यातच दुसरं मिळालं आहे त्याला त्यावेळी. हे हे कशाचं आलं आहे, थाळीफेकमध्ये, हे थाळीफेकमध्ये हे दुसरं मिळालं आहे त्याला. हेच राजाराम बापू जयंत पाटील आता आपले मंत्री आहेत त्यांचे वडील राजाराम बापू पाटील. आणि हे माझ्या माहेरी सुट्टीला गेलं की तो असे खेळ म्हणजे शिबिरमध्ये सामील व्हायचा लगेच आणि त्याचा वेळ चांगला जायचा. आणि नंतरची ही त्याला जी बक्षीस मिळालेली आहे ती ही आताची ती मिळत चालूच आहे त्याचं क्रिकेटमधली आणि ते सगळी ही सगळी खेळाचीच बक्षीस आहेत त्याची. त्याला अभ्यासातलं कुठलं मिळालेलं नाही मला वाटतं, होय ना. ही सगळी खेळाची बक्षीस आहेत त्याची. आणि खाली हॉलमध्ये पण दिसणार तुम्हाला. हे इकडे बघा, त्याने फोटो ठेवला आहे स्वतःचा आणि हा त्याचा मित्र. तर इकडे आज सरांनी लॅपटॉप, सरांचं काम सगळं इकडे मांडलं आहे. आणि इथे हा आमचा फोटो दिसतोय. वा, म्हणजे इथे आलं की वेगळं काहीतरी बघायला मिळतंय मला असं, म्हणजे आठवणी जाग्या होत आहेत असं ते झालं. ही आम्ही गाडी घेतली होंडाची आमची झॅज, कोल्हापूरमध्ये शोरूममधला हा फोटो आहे. आम्हाला गाडीची किल्ली देतानाचा. ह्याच्यात आमची पोरा फॅमिली आहे आणि ते तिथले शोरूममधले आहेत ते काम करणारे. हे सर आहेत, सरांना फेटा घातला आहे. ही नक्षत्र केवढी आहे बघा, ही मी आणि हा नितीश माझा मुलगा. तर आणि ही गाडी असं हे म्हणजे माझी ती व्हिडिओ बनवण्याच्या नादात ह्याची पण आठवण मला आली, <laughs> जागी झाली माझी आठवण. असं हे काम आहे. आणि ह्याच्या रूममध्ये मस्त वाटते वरती, काही संबंध येत नाही, खालचा आवाज येत नाही, काही नाही. तर चला आता तो इकडे मी ज्वारी ठेवली, ह्याच्यात पन्नास किलो ज्वारी आहे. ही आम्ही सोलापूरहून मागवलेली ती एकदम विदाऊट केमिकलवाली. आणि इथे इकडे बघा माझी छोटीशी गार्डन. तर गार्डनमध्ये गुलाब भरपूर आलेले आहेत आता तसे छानपैकी, म्हणजे त्यांच्याकडे लक्ष जात नाही बघा. हां हां मस्तच गावठी गुलाब आहे हा. एक येऊन सुकून गेला आहे, म्हणजे सुकायला लागला आता, आणि हा आताच फुललेला दिसतोय. रोज काय मी येत नाही वरती. आणि ह्या बघा हा पण येऊन गेला. काय काम असेल, काय न्यायचं असलं तर ह्याच्या पाकळ्या गळायला लागलेत वाटतंय सगळ्या.
काम असलं तरच येते, लिंबू वगैरे न्यायचं असलं तर. मोगरा आहे, मोगऱ्याला काय आता फुलं येत नाही आहेत. आणि पाऊस तर चालूच आहे. आणि इकडे कारल्याचा वेल लावलेला लावला आहे तो बघा, आणि त्याला कारला येऊन तिथेच वाळून गेलेला आहे बघा. माझं लक्षच ना, म्हणजे एक दोन वेळा आले पण त्यावेळी मी कॅमेरा आणला नव्हता, म्हणलं शूटिंग घ्यायचं, मग काय घेतलं नाही, परत विसरलं. तर कारल्याचा वेल बघा कुंडीत लावला आहे आणि आपोआप त्याचं त्याला कारली चालू झालेली आहे. इकडे अशी सगळी झाडं, मिरच्यांना चांगली झाडं आली आहेत आता मिरच्यांची. आणि पाऊस लागू नये म्हणून जरा अशी वरती या फेन्साखाली ठेवले, त्याच्यावरती पत्रा पत्र्याच्या खाली ठेवले ते अशी. आणि हे कडुलिंबाचं झाड, ओय झाडाचं शेंडा मोडायचा आहे ना पण, हे बघा कडुलिंबाचं झाड इथे कोकणात येत नाही, मग हे डब्यात लावलं आहे मी. आणि ते पण जास्त पाऊस लागत नाही त्याला, असं ठेवलं आहे एका साईडला, असं थोडं थोडं शिंतोडं जातं आहे पावसाचं अशा ठिकाणी. आणि सरांनी आता चहा लिंबू खाली नेले, खाली पडलेले ह्याचे पिकून. हे बघा लिंबू, एकूण एक लिंबू पिकत आलाय आता, हो ना. लक्ष ठेवायला पाहिजे आता ह्याच्यावर, कारण लिंबू पडणार ना पिकून खाली. हा बघा हे सगळे लिंबू काय करणार.
झाडाचं पान खाते.
आणि त्याची फा वरचा शेंडा मोडायचा आहे ना का नाही, केवढा तेवढा ना, जरा खाली घ्या अजून, हां तेवढा, म्हणजे कसं वारा आला तर ते हे होत नाही ना, पडत नाही. आणि खूप उंच चाललं आहे ते, म्हणून ते मोडलं
पण आता रस्ते
आहे रस्त्या. आणि इकडे लिंबू, हा हायवे दिसतो इकडे, मुंबई गोवा हायवे. वरती आले की वेळ कसा गेला कळत नाही ना. आणि बघा हायवे दिसतो इकडे, हा आहे मुंबई गोवा हायवे.
कोरफड आहे.
इथे बघत बसले की गाड्या खूप जातात आणि छान वाटतं, प्रवास करायला गेल्यासारखं वाटतंय कुठेतरी.
पिकत आला
इकडे समोर असंच रिकामे प्लॉट आहेत, त्याच्यात झाडं आहेत भरपूरशी.
पूर्ण तिकडं तोडायचं नाही.
तोडायला नको पण तो स्वतःच पिकू दे, स्वतः पडल्यावरच आता काय लागणार नाही लगेच. तर असं चाललेलं आहे. आजचं एकादशीची सुट्टी अशी साजरी चालली आमची. माझा आहे उपवास, सर जेवणार आहे.
सरांचा शनिवार असतो म्हणून त्याने एकादश धरलेली नाही. कुठलं घेवड्याचा वेल आला आहे तो, घेवड्याचा आला आहे तो गार्डन. आणि मोगऱ्याला कळी आली की हो हो हे बघा खुडला ना मोगऱ्याला फुलं कशी येतात. आता हे फुल येऊन गेलं तर हे कट केलं ना, आता इथे येऊन गेलेले आहेत. आता हे असं मोडला की परत त्याला दुसरीकडून चांगली पालवी फुटते आणि कळी येते, त्याला फुलं येतात. म्हणजे ह्याला सारखी फुलं चालूच आहेत. हा ह्याच्यात घेवड्याचा वेल उगवला आहे, तो आता पसरवला इकडे चांगला मी टेरेसवर. आणि सोलर काल ऊन पडलं तर आज पाणी मिळाले, गरम पाणी सोलरला. हे बघा ह्याला पण कळे आले आत्तासुद्धा पावसात. म्हणजे मोगरा मी कट करून गेलेली आहे अनेक दिवशी वरती आले तर तर त्याला लगेच कळे आले. आणि चांगले आता हे बघा नवीन पालवी फुटले आणि त्याला आता सगळ्याला कळे येणार. मोगरा जर आपण सारखा कट केला तर त्याला तुम्हाला फुलं मिळणार आहे थोडी थोडी अशी. जमिनीवर जास्त येते पण मला जमिनीवर जागा नाही आहे तेवढी, म्हणजे मोगऱ्याला चांगलं मोकळी जागा पाहिजे अशी, म्हणून मग तो कुंडीत मी लावला आहे. आणि इकडे तर ही कोरफड ही तुम्हाला एवढी कमी कशी दिसेल तर ह्याचा वापर करते मी. हे एक कापून न्यायचं आणि अहो हे आता न्यायचंच आहे मला. हां, आणि रोजचं मी सकाळी त्याचं पाणी पिते, गरम पाण्यातनं थोडासा बारीक पीस घ्यायचा आणि खिसून घेते खिसणीने आणि त्याचं पाणी गाळून पिते. तर ह्याच्यासाठी मी कोरफड लावलेली आहे. ही एवढी संपली आहे बघा कशी ती, तोपर्यंत दुसऱ्या कुंडीत लावली, तिकडे एक लावले अशी मी. आणि हे झेंडू आहेत का, हे झेंडूचं बी असंच उगवलेले झेंडू स्वतःच, आणि त्याला किती फुलं अजून पण आहेत बघा. हे किती दिवस झाले अगदी. अशी आमची mini garden. आणि आता असं थोडा पाऊस क्लिअर, म्हणजे थोडं क्लिअर होतं आहे, परत जोरात पाऊस येतो आहे. असं आजचं वातावरण आहे एकादशीचं. तर बघा कसा वाटतोय व्हिडिओ तुम्हाला. चला तर मग बाय बाय. गुलाब दाखवते आणि गुलाब असं बघत बसावं असं वाटतंय त्याच्याकडे बघ. हा गावठी गुलाब आहे आणि मी कट केला की परत त्याची फांदी दुसऱ्या कुंडीत रोवते, परत दुसऱ्या कुंडीत गुलाब येतो. अशा माझ्या ह्या कुंड्या एक दोनच रोपं दिलेली काकाने, त्याची आता मी एक दहा बारा कुंड्या केलेल्या आहेत ह्या गुलाबाच्या कुंड्या. कलमाचे आणून लावले पण ते कसं एक दोन वर्ष झाले की ते गुलाब राहत नाहीत. पण हा गावठी गुलाब बघा बारा महिने फुलतो आणि राहतोय पण चांगला. चला तर मग पाऊस आता परत जोरात आलाय आणि आता वाजलेले आहेत एक. आता दुपारचं मी खिचडी खाऊन झालं आहे माझं, सरांनाच आता फक्त जेवायला देणार आहे. चला तर मग बाय बाय.